नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचे आदेश तात्काळ रद्द करण्याबाबत समस्त ओबीसी समाज देगलूरच्या वतीने माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी साहेब, उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर यांना निवेदन. दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी ओबीसीच्या विरुद्ध शासनाने आरक्षण संदर्भात सगळे सोयरे अधिसूचनांचा अध्यादेश काढला आहे. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला सगळे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचे अध्यादेशानुसार आश्वासित केले आहे. त्यामुळे ओबीसीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर अध्यादेशामुळे 65% ओबीसी समाजाचे शिक्षण, नोकरी, राजकारणातील अस्तित्व संपले आहे. मराठा आरक्षणाचे मागासलेपण आणि संदर्भ तपासण्याची पद्धती वैज्ञानिक नाही व तत्वशून्य आहे. बेकायदेशीर आंदोलनाच्या दबावाखाली प्रस्थापित जमीनदारांना मागास ठरविण्याचे षडयंत्र केले जात आहे. मराठा समाजाकडे राज्यातील मेडिकल, इंजिनियर आणि महत्त्वाच्या सर्वच शिक्षण संस्था यांच्या स्वतःच्या मालकीच्या आहेत, त्यांच्या ताब्यातही आहेत. राज्यातील 75% आमदार, खासदार मराठा समाजाचे आहेत. प्रशासनाच्या नोकरीमध्ये मुख्य जागेवर मराठा समाजाचेच प्रतिनिधी नियुक्त करण्यात आलेले आहेत. राज्यातील 70% शेतजमीन मराठा समाजाच्या मालकीचीच आहे. त्यामुळे हा समाज मागासलेला कसा? ओबीसी समाज पिढ्यानपिढ्या आजही मागासलेला असून अनेक शासकीय योजना यांच्यापर्यंत आजपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या धर्तीवर मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचे अध्यादेश तात्काळ रद्द करण्यात यावे, अशी मागणी समस्त ओबीसी समाज देगलूर यांच्या वतीने करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
एकच पर्व, एकच पर्व. मित्र हो, आज देगलूर व तालुक्यातील सर्व ओबीसी समाज बांधव जिल्हा उपजिल्हा अधिकारी कार्यालयासमोर थांबलेला आहोत. याचं कारण ओबीसीवरती महा अन्याय या सरकारनं केलेला आहे. 26 जानेवारी 2024 रोजी मराठ्यांच्या आरक्षणासाठी जो GR काढलेला आहे, हा GR अतिशय अन्यायकारक असून ओबीसी समाजावरती फार मोठा अन्याय या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याचं कमी आहे येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा या सरकारला भोगावं लागेल. यासाठी तक्रार नोंद करण्यासाठी 16 फेब्रुवारी, हरकत नोंद करण्यासाठी 16 फेब्रुवारी तारीख दिलेली आहे. तेव्हा महाराष्ट्रामधले ओबीसी समाज तक्रार नोंद करण्यात येत आहे. यासाठी या ओबीसी बांधवांना त्रास होऊ नये म्हणून उपजिल्हाधिकारी कार्यालयाचा एक कक्ष वेगळं तयार करण्यात यावं, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक कक्ष वेगळं तयार करण्यात यावं, जेणेकरून ओबीसी समाजांना आपलं हरकती नोंद करता यावं. यासाठी मी विनंती करतो प्रशासनाला आणि या सरकारला सुद्धा या माध्यमातून, ओबीसीच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जर 70% आमचा ओबीसी समाजावरती अन्याय करत असेल तर याचे मात्र गंभीर समस्या या सरकारला भोगाव्या लागतील, यात तिळमात्र शंका नाही. आणि आता ओबीसी झोपलेला नाही, ओबीसी जागा झालेला आहे आणि म्हणून या सरकारचे डोके ठिकाणावर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि ओबीसी कडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. अहो, ज्या लोकांना तुम्ही आरक्षण देताय मागच्या दारानं कुणबी म्हणून, कुठले कुणबी आहेत? कारण 70 वर्ष यांच्याच हातामध्ये सरकार असून या लोकांनी ओबीसी वरती अन्याय केलेला आहे आणि या सरकारनं सुद्धा अन्याय करत आहे आणि हे कदापि ओबीसी समाज या महाराष्ट्रामधला सहन करणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे सरकारला. आणि या प्रसंगी एवढं सांगू इच्छितो, सरकार जर या गोष्टीचा विचार नाही केला तर भविष्यामध्ये गंभीर समस्येला तोंड द्यावं लागेल आणि पूर्ण ओबीसी रस्त्यावर उतरेल, हे या ठिकाणी या सरकारला ठणकावून सांगू इच्छितो. धन्यवाद.
ओबीसी मध्ये समावेश करण्यासाठी GR मध्ये सगे सोयरे या नावाखाली जी दुरुस्ती केली आहे, त्या दुरुस्तीमुळे मराठा समाज कुणबी म्हणून ओबीसी मध्ये येणार आहे. आतापर्यंत आम्हाला असं वाटत होतं की सरकार मागल्या दारांनी मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करेल, पण आता माझं असं मत आहे की या GR मुळे सरकारने मागच्या दाराऐवजी पुढच्या पुढच्या दाराची निवड केली आहे आणि या GR मुळे सर्व मराठा समाज कुणबी या नावाखाली ओबीसी मध्ये येणार आहे. तेव्हा आम्ही सर्व ओबीसी बांधवांनी असा दृढ निश्चय केला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला ओबीसी म्हणून आम्ही येऊ देणार नाही. सरकारने याची गंभीर नोंद घ्यावी आणि मराठा समाजाने सुद्धा याची नोंद घ्यावी की त्यांनी ओबीसीमध्ये येण्याऐवजी स्वतंत्र रिझर्वेशनची मागणी करावी. हे त्यांच्यासाठी चांगलं होईल आणि आमच्यासाठी चांगलं होईल. थोड्याशा जागेवर जास्त संख्या असलेल्या मराठा समाजांनी येऊ नये, याच्यामुळे त्यांचं खूप नुकसान आहे, अशी माझी त्यांना विनंतीसुद्धा आहे आणि सरकारला हा इशारा आहे की त्यांनी ही चूक करू नये. याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील.
मराठाला जे कुणबीचं प्रमाणपत्र देण्याचं जे मागच्या दारातून काम केलं, या जातीवर जे खरे ओबीसीला हे अन्याय सहन होणार नाही, तरी ओबीसी हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवल्यास राहणार नाही. तरी आज सरकारमध्ये आणि तुम्ही स्वतः अलग अलग पक्षाच्या असून एकत्र येऊन बनवाबनवी या ओबीसीला करता, तर हे ओबीसीची बनवाबनवी आम्ही खपून घेणार नाही. यासाठी शासनाने या गोष्टीचा विचार करा. देश हा 70% ओबीसीचा आणि या देशाचा खरा मालक ओबीसी असून जर ओबीसीवर अन्याय होत असेल तर ओबीसी अन्याय सहन करणार नाही. प्रत्येकाने याची मराठा समाजानं आणि सरकारनं देखील याची नोंद घ्यावी. यासाठी आम्ही देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयावर जे निवेदन आणि मोर्चाचं आणलेलं आहे, तर याची गंभीर दखल घेऊन शासनानं याचा विचार करून ओबीसीचा ओबीसीला ठेवावं आणि कुणबीला स्वतंत्र, कुठलं मराठ्याला स्वतंत्र आरक्षण देण्याचं करावं, एवढ्यासाठी आम्ही इथं जमलो. तरी धन्यवाद.
महाराष्ट्र सरकारनं या ठिकाणी ओबीसी प्रवर्गामध्ये सबंध मराठी समाजाला मागच्या दारानं प्रवेश देण्याचा हे जे निर्णय घेतलाय आणि सगळे सोयरे ह्या काय एक त्या ठिकाणी नमूद केलंय, त्या नमूदमुळं सर्व ओबीसीला घातक होण्याचं हे कारण निर्माण झालेलं आहे. तर आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे की ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही अशी जी भाषा बोलण्या गेली, तर त्या भाषेला अंमल न राहता सरकारनं आमच्या ओबीसीवर फार मोठा अन्याय करण्याचा हा प्रक्रिया आणि ह्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जे राबवलंय त्यांना आमचं धिक्कार आहे आणि निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी निषेध मोर्चाचं विभागीय कार्यालय देगलूर येथे आयोजित करण्यात आले. आम्ही ओबीसी म्हणून निषेध व्यक्त करतो की आम्हाला आजपर्यंत ज्या ओबीसीच्या सवलती मिळत होत्या त्यांच्यावर गंडांतर येत आहे. मुळात हा मराठा समाज मागच्या दाराने येऊ पाहते काय? अमृत महोत्सवी भारताचा साजरा होताना अशी लाजीरवाणी गोष्ट आमच्या महाराष्ट्रात घडते, यापेक्षा अजून वेगळं बाब काय? तरी शासनानं त्वरित असले निर्णय मनाचे जे आहेत ते मागच्या दाराने तर तसे निर्णय न घेता ओबीसी समाजाला पूर्ववत सवलती चालू राहण्यासाठी निर्णय घ्यावं व पुढे मराठा समाजावर होणाऱ्या विचारांची दखल घेण्यात यावी. एवढं.